अडवली? ओय ओय, इकडे इकडे भाऊ. विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे. खिशात घाल नको, इकडे आण. पळू नको, पळू नको. कुठं पळतो रे? का पळतोय? विदाऊट वर्दीची गाडी अडवतो का रे? का पळतो? पळू नको राजा. महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली, विदाऊट वर्दीची गाडी अडवून विचारपूस ड्रायव्हरला. दंड आहे का, का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ? पळून आले का रे दादा? पळून का आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
नाही आले?
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे.
हो, आलोच नाही ना.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
डायरीत लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीत लिहिणं चालू आहे.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीत लिहिणं चालू आहे ना.
तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला?
कोणचं?
तुम्ही काय तुमचं हो का?
रोडवर आलोच नाही ना.
माझ्याकडे व्हिडिओ आहे ना.
हो, तर आलोच नाही ना.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
डायरी लिहिणं चालू आहे.
काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात?
तुमचं नाव काय? हात लावायचा नाही अंगाला, दूर.
हात लावत नाही.
हा, दूर दूर.
हो.
नाव काय तुझं?
डायरी लिहिणं चालू आहे आमची.
नाव काय? मशीन कस काय तुझ्याकडे विदाऊट वर्दीची?
मशीनमध्ये चार्जिंग लावली.
कस काय? हो का?
चार्जिंग लावली तर जमा करून ठेवली ना.
बर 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 बर.